हे एक व्हिडिओ पाहिल्यावर मरण माणसाला कसं येतं हे तुम्हाला नक्कीच कळेल. एकदा भगवान विष्णू गरुडावर बसून कैलास पर्वतावर शंकर महादेवांना भेटण्यासाठी गेले. त्यांनी गरुडाला सांगितलं, गरुडा, तू द्वाराजवळ थांब, महादेव ध्यानात आहेत, मी काम पूर्ण करून लगेच परत येतो. गरुड द्वाराजवळ थांबतो तेव्हा त्याच्या नजरेत यमधर्मराज दिसतात. यमराज तेथे एका छोट्या पक्षाकडे डोळे न फिरवता एकटक पाहत असतात. गरुडाला वाटतं, अरे रे, यमराज या बिचाऱ्या पक्षाला मारणार की काय? त्याला पक्षाची दया येते. तो जोरात ओरडतो, यमा! यमराज थोडं बाजूला वळतात. त्या क्षणाचा फायदा घेऊन गरुड त्या पक्षाला उचलतो आणि अतिवेगाने एका दूर जंगलात एका झाडावर सोडतो. मग तो परत कैलासाच्या द्वाराजवळ येतो. यमराजांनी ते पक्षी दिसेनासा झाला हे पाहिलं आणि ते थोडे आश्चर्यचकित झाले. गरुडाने विचारलं, काय झालं यमधर्मराज, तुम्ही एवढे चकित का झालात? यमराज हसत म्हणाले, आज त्या पक्षाचं आयुष्य संपणार होतं. त्याला एका जंगलातल्या अजगराने गिळायचं ठरलेलं होतं. पण मला आश्चर्य वाटत होतं, कैलासावर असलेला हा पक्षी आणि दूर जंगलातला अजगर कसे मारणार ते बघण्यासाठीच इथे आलोय. आता तो पक्षी दिसत नाही, म्हणजे त्याचं आयुष्य पूर्ण झालं. हे ऐकून गरुड स्तब्ध होतो. त्याला समजतं, मरण अटळ आहे, त्यापासून कोणीही वाचू शकत नाही. या कथेचा संदेश, मरण हे नियतीने ठरलेलं असतं. कोणत्याही उपायाने ते टाळता येत नाही. कर्म करत राहा, पण परिणामावर नियंत्रण नसतं. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.